दिला तर झापक झोपक झापक झोपक वाजत राहतय ग. काय करते नाही तू?
बसली या.
का बसली?
उगाच बसली या.
जेवले का तू? नाही अजून?
नाही अजून नाही.
नाही.
हा हा.
मटण आणलंय मटण.
हा, त्या सवर्ण पैसे द्या जा.
हा बनवतो, खायला ये.
हा हा.
जाऊ का जेवायला?
हा, जा जा.
ये बघ.
हा हा, होय होय.
दिला तर झापक झोपक झापक झोपक वाजत राहतय ग. मटण आणलंय मटण. बाय बाय पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. ए कोण आहे तू? बाय बाय पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. अरके झडके बकेट टेंगोळ देणे काय गेला बकेट टेंगोळ बकेट.
मम्मी, पप्पा बघ दारू पिऊन आले.
हा आवाज करायचा नाही कोणी. कोणता आहे रे मी?
मम्मी,
बकेट टेंगोळ
मम्मी.
बकेट टेंगोळ बकेट. हा बायको, ए बायको,
आला बाई मुत्ताड पिऊन. काय
अगे दारू पिऊन आलोय. मुत्ताड म्हणतात का त्याला?
त्याला मुत्ताड्याच म्हणतात माझ्या भाषेत, कळालं ना?
नस्यात आहे का दारू? पैसे देऊन पिऊन आले, पैसे देऊन.
फुकट कोण देणार आहे मुत्ताड्याला?
मग त्याला त्याला मुत्ताड म्हणतात का कुठे?
मुत्ताड्याला पैसे दिले की मग मग काय म्हणायचंय?
दारू म्हणतात त्याला, दारू. हे मटण आणलं बघ, मटण मस्त बनव चांगलं.
काय आणलं?
अरे
कोंबडीचं पाय?
कोंबड्याचं पाय नाही, चिकन आहे चिकन.
मग चिकन हायवे कुणाला द्यायचं हे
हा बनव आपल्याला खायला सगळ्याला.
एवढंस?
हा
अहो कुत्र्याला सुद्धा पुरायचं नाही, माणसांना खायला आणलंय वय एवढंस. आ
अगं पुरतंय सगळ्यांना,
तुमच्या एकट्यांनाच पुराल हे, आम्ही काय खायचं?
मला एकट्यालाच बनव मग.
मी नाही बनवत. हे न्यायचं आणि तिकडे जायचं, कोण देतंय बनवून तिकडं खायचं. मी नसते बनवत.
का बनवून देत नाही तो?
मी नाही बनवून देणार. आणलंय एवढं एवढंस, ते बी मुता ढोसून आणलंय आणि मला लावताय बनवायला नाहीला.
बनव, चल बनव हे.
मी नाही बनवत,
का नाही बनवत तू?
मी नाही बनवणार. जायचं स्वतः गॅस पुढं बनवायचं.
चल बनव बनव चल.
माझी काय गरज बनवायची?
बोके टेंगोळ दे रे घाला मग.
द्या
चल बनव.
बक्की टिंगूर.
धर धर लवकर बनव हे.
मी बनवत नाही.
चल बनव.
सौम्या धर काय त्या कुत्र्याला फेकून ये, धर.
अजिबात यायचं नाही घ्यायला तो.
त्या कुत्र्याला टाकून ये धर.
कुत्र्याला नाही ना कोणाला इथं घरात बनवाय आणला, कुत्र्याला नाही टाकायचं. चल बनव इथं.
सौम्य कुणा कुणाला पुरायचं का हे एवढं? कुणाला पुरायचंय?
पप्पाला एकट्याला पुरल ते चिकन.
आणलंय आम्ही कोण रिकाम आहे वे पप्पाला करून खायला घाला इथं?
तो मी रसा खायचा आणि मी मटन चिकन खाणार.
आमची काय गरज आहे रस्स्यापुरता बनवून द्यायला तुम्हाला? हा रस्सा खाण्यासाठी बनवून द्यायचं आहे तुम्हाला?
काय होतंय? बनव बनव चल बनव लवकर
नाही बनवून देत. अहो बनवलं असतं पण नीट यायचं घरी. एवढंस काय ह्याच्यापेक्षा कमी आणलं असतं तरी दिलं असतं एकट्याला बनवून, पण नीट घरी यायचं ना.
बनव चल
आधी दारू पिऊन येऊन माझ्या नाही रुबाब झाडायचा.
बनव ग बायको बनव.
नाही बनवत. आणि बायको फिकू मला म्हणू नका, माझं नाव पण तुमच्या तोंडात घेऊ नका.
माझी बायको आहे का तो? लाडाची बायको आहे माझी, लाडाची बायको.
धराय जा,
बनव ग बनव चल.
नीट यायचं ना. कशाला दारू प्यायची?
नीटच, अगं नीटच आलोय.
कसं नीट आलात? उभं राहायला येतंय का नीट?
येत येत हो बघ हो बघ.
कसं उभं राहिलात? अहो नीट तरी उभं राहता येतंय का तुम्हाला?
अगं येत ना मला.
कसं?
बघ सरळ उभा राहतो.
साम्या जा जाऊन बाहेर खेळ बस. पळ, हे माणसाच्या वळणावर जाऊ नको तू, जा बाहेर, नको बघत बसू, जा बाहेर पळ.
हो बघ सरळ उभा राहिलो मी, सरळ सरळ उभा राहिलो मी.
असं राहतात काय सरळ उभा?
मग कसं राहील?
आम्ही असं उभं सरळ राहतात का? नीट उभं राहायला येणार चिक्कन हलवत आले तर बन बन करत. बनवा नाही तर खाण्याचा कच्चा खावा, नाहीतर दारुड्यांना कुठं चव असते जीवीला.
अगं बनव ग माझे झापक झोपक
कच्चं खाल्लं काय, शिजलेलं खाल्लं काय?
दे, कच्चच खातो.
हा खावा.
अगं कच्च कुठं असतं का?
तुम्हाला ना कोणी घरी यायचा रस्ता दाखवला हो? तिकडे जाऊन झोपायचं असतंय कुठं पेताय तिथंच. कोणी घरी यायला लावलेलं चिकन मटन हलवत?
अगं असू दे, बनव. तुझंच नवरा आहे ना, बनव बनव चल.
अगो बाय, माझं नवरा म्हणून काय आरती वाव का? दारू पिऊन आलात म्हणून आरती वाव? काय करायचं नेमकं आता?
तुला बोलते असं तुला वाटत नाही का ग?
मला नाही वाटत मी लय बोलते. तुम्ही एवढं दारू पिऊन येता ती तुम्हाला वाटत नाही आरती करताय म्हणून?
मग तुम्ही पण माझ्यासोबत नीट राहायचं ना.
काय केलं आम्ही तुम्हाला?
शनिवारी बाजार मी आठवडाभर काम करतोय आणि भजन पाव मला ठेवलं नाही, नुसतं मिरचन पाव दिलं खायला.
काम करून उपकार नाही करत आमच्यावर. तुम्हाला संसार लागतो ना म्हणून कामात जाताय, आमच्या उपकार करत नाही.
हा
आणि बाजारला असल्या चिखलात गेलं ते सौम्यान मी म्हणून तुम्हाला भजी पाव ठेवले नाही मुद्दाम, कळ ना? आम्हाला कळत नाही ठेवा का नाही.
आठवडाभर काम करतोय मी, आठवडाभर, म्हणूनच दारू पिऊन आलो आज मी.
मग बरं झालं प्यालात, करण खा मग. दारू पिलात ना करण खा. जायचं आणि स्वतः स्वतः बनवायचं आणि खायचं नाही का?
अग दे ग
बनवा आणि खा, मी नसते देत, बनवा आणि खा.
दे ग बनवून ग.
मी नाही बनवत,
बर मी बनवतो चल.
बनवा.
मला येत नाही का तवा? बोक्केत टेंगा देईन बोक्केत. कुठं आहे गॅस? गॅस कुठं आहे माझा?
दिला तर झोपक झोपक. तुला वाटलं काय? अगं मी बनवतो मग चिकन मटन, नाहीतर कच्चच खातो मी, कच्चच कच्चा. हा मला बनवायचं ना, तुम्हाला काय वाटलं? मी बनवतो माझं मी. कुठं आहे गॅस? गॅस कुठं आहे माझा? गॅस माझं बटन कुठं आहे गॅसचे रे? कुठे गेला? कुठं आहे माझा गॅस? गॅस कुठं आहे माझा?
अ, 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 काय नदीत पावायला आला का काय?
माझा गॅस कुठे घेतला?
असं लोटांगण घेऊन कोणी चिकन बनवलेलं?
गॅस कुठे आहे माझा इथला गॅस?
होय, अहो मटण शिजवायला आला तिथं, भाजी बनवून खायला का लोटांगण घ्यायला आला तिथं?
गॅस माझा गॅस, माझा गॅस कुठे घेतला? मी करतो कारण मी मला मला येतं कालवण करायला.
असं कसं असं कालवण करताय? झोपून कालवण कोणी केलं?
तो नाही बनवून दिला तर नको बनवून देऊ, पण मी बनवतो फाकड्या.
अहो मग नीट बसा, बनवा, खा. आम्ही काय म्हणलो नाही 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 आम्हीच बनवतो म्हणून.
बुकेट टेंगोळ then, bouquet टेंगोळ. गॅस कुठं आहे माझा गॅस? श्राव, तुला काय खायचे? मटन खायचे तुला, मी बनवतो फाकड्या. मी मी बनवणार मटन.
हो उठायच ना, उठा. ते मटण बनवायच्या घरात सगळ्या राडा रापटा करून ठेवता मटणाच्या बाजूने.
ए
उठायच ना. असं कोणी केलं मटण?
बुकेट टेंगोळ Then तुला, बुकेट टेंगोळ.
उद्या सकाळी आणा बुकीट ना टिंगू. तुमची दारू उतरली ना मग बिकट टिंगू आणा आम्हाला.
सर मी बनवतो,
उठा उठा इथनं, निघा बाहेर, उठा लवकर.
मी बनवतोय चिकन मी.
श्राव्या, त्या चिकनला उचल तू पातीला आणि तुझ्या बापाला आणि त्या चिकनला आपण बाहेर फेकून देऊ ग. आणि सकाळी उतरले ना दारू मग घरात पाय ठेवायचा, त्यावर घरात यायचं नाही अजिबात, पहिले सांगून ठेवते.
अगं लाडाची बायको आहे तू माझ्या, लाडाची
दारू पिऊन आल्यावर बरं लाडाची बायको दिसते हो.
लाडाची आहे तू बायको माझ्या लाडाची, कळलं का?
हा बाहेर निघा, निघा बाहेर, इथं थांबायचं नाही, कळलं ना?
अग
सगळ्या घरात दारात राडा करायचा, तसले चिकन मटन आणायचं, दारू पिऊन यायचं आणि लागायचं शानपणा करायला आमच्या समोर. निघा बाहेर.
अगं नवऱ्याला आकलून देतात का कुठे?
नवऱ्याने दारू पिऊन यायचं नसतंय घरात.
अगं मग तुम्ही माझ्यासोबत नीट राहायचं ना, खायला देना मला, प्यायला देना.
तुम्ही नीट राहायला शिका अदुगर. हा मग नीट राहायला शिका ना अदुगर.
हा
तुम्ही नीट राहायला आम्ही नीट राहणार. निघा बाहेर, तुमच्याकडे तोंडाला लागत बसायचंय.
अगं कुठे हाकलते मला झोप लागायला लागले.
बया स्वतः स्वतः मला पटन घरात, निघा बाहेर. लाड तसल्या श्राव्या, अजिबात ते चिकन मटन खायचं नाही. तसल्या बेवडीने आणलेले चिकन तर अजिबात आम्हाला हात लावायचं नाही. घाणीतनं कुठनं कुठनं गटरातनं लोळत लोळत आणले चिकन. देते बाई ते चिकन बी फेकून. रोगराई व्हायचे असतात दारुड्या माणसांमुळे आम्हाला.
लोग कहते हैं मैं शराबी हूँ, लोग कहते हैं
तुम्हाला बाहेर जायला लावलेलं घरातनं, हा घरातनं बाहेर जायला लावलेलं की असं दारू लटांगण घ्यायला लावलेलं वय?
मैं. कौन है?
कोण आहे ओळखू बी नाही मला, कोण आहे?
बोके टेंगोजन.
बाहेर नाही का बुकी टेंगू द्यायला आम्हाला अगोदर?
लोग कहते हैं मैं शराबी हूँ,
उठा इथनं, आमच्या दारात नका बाय असं लोळत बसू. उठता का?
शराबी हूँ.
असलं बसू नका इथं शराबी शराबी नाचत.
ए कोण आहे? बकेट टेंगाव then, bucket टेंगाव.
बाहेर निघा घरातनं आणि मग बुकी टेंगू द्या. उठा इथनं, कालवा नका करत बसू इथं.
आमच्या सारखे बकेट टेंगाव. कोण आहे रे तिकडे?
असल्या बेवड्या माणसांचा तर लय राग येतो बाया मला.
ए
आता नशिबात फुटलं या असलं दारुडा नवरा भेटलाय मला.
कोण आहे रे?
काय करावं बाया, दारुड्यांच्या नादी लागणं लय अवघड आहे बाई.
अजिबात काय म्हणायचं?
चांगल्याच्या नादी लागाव पण दारुड्याच्या नादी नाही लागाव. उठणार आहे का नाद आहेत ना?
हं?
हे माणसाला ना असंच इथं पडू देते आणि दारू उतरली ना मग दाखवते कशी काय ती मी बी. परत दारू पिऊन यायची ना घरात हिंमतच नाही झाली पाहिजे. असं सिंग दाखवते. आता पडून राहू दे इथं, काय पडून राहायचं त्यावर दहा तास. दारू उतरल्यात दाखवते मी बी कशी येते.
लोग कहते
आवाज कमी करायचा, तसल्या वरडायचं नाही, पहिलं सांगून ठेवते घरात.
मैं शराबी हूँ, नशा शराब में होता है जो
कवर वरडायचं ना तवर वरडायचं.
मछली बोतल,
आणि दारू उतरली ना मग दाखवते तुम्हाला मी बी काय चीज आहे ती.
नशा शराब में होता था.
काय बाया, मग आता बुद्धी सुटली आणि असल्या बेवड्याशी लग्न केलं बाया.